पुणे बुक फेस्टिवल आहे ते तर आता पुढच्या वर्षीसुद्धा आणखी चांगल्या पद्धतीनं होईल. प्रकाशकांच्या दृष्टीनं खूप मोठा आधार आहे आता या पुढच्या काळातलं हे दरवर्षी होणारं पुणे बुक फेस्टिवल. पण मला सांगा की महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की अगदी तालुका पातळीपासून अखिल भारतीय पातळीपर्यंत असे अनेक संमेलनं असतात. काय सासवडचं विभागीय संमेलन असेल, फलटणचं संमेलन असेल, तिकडं नागपूरला असेल, अशी छोटी छोटी गाव पातळीपासून अखिल भारतीय पातळीपर्यंत संमेलन असतात. या संमेलनांमध्ये खरोखरच साहित्य संमेलनातली पुस्तकांची विक्री ही त्या त्या म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलनातली त्या त्या ज्या कुठल्या ठिकाणी त्याच्यावरती त्याचा प्रतिसादान अवलंबून असतो सगळा. तर एवढी सगळी संमेलनं होत असताना मराठीमध्ये खरोखरच काय वाचक पातळीवरती म्हणजे वाचकांच्या पातळी या अर्थानं की पुस्तक खरंच काय विकली जातात, काय तुम्ही प्रकाशक म्हणून तुमचा काय अनुभव आहे?
खरी खरी खूप खूप आश्चर्य पण वाटतं की ज्या तऱ्हेची संमेलनं म्हणजे दिवाळी झाल्यानंतर ते अगदी मार्च महिन्यापर्यंत म्हणजे उन्हाळा सुरू होईपर्यंत सगळीकडे तसं उत्सवी वातावरण असतं. अनेक ठिकाणी संमेलनं चालूच असतात. म्हणजे तुम्ही जसं म्हणता की गाव पातळीवरचं पण संमेलन, म्हणजे निपाणी आणि या भागात तर गाव पातळीवरचं संमेलन भरत असतं.
संमेलन
आणि इतर ठिकाणी जसं अण्णाभाऊ साठे sahitya sammelan, महात्मा फुले sahitya sammelan अशी संमेलनं होतात.
वेगवेगळ्या नावाने खूप असतात.
विभागीय त्या त्या म्हणजे मराठवाडा sahitya sammelan अशी संमेलनं भरत असतात.
हो, बरोबर.
आणि तरीसुद्धा ज्या मोठ्या प्रमाणावर पुस्तकांची विक्री व्हायला पाहिजे त्या प्रमाणावर का होत नाही? याचं कारण संमेलनं संपली की तिथल्या स्थानिक माणसाला परत पुस्तक कुठे आहे?
बरोबर.
म्हणजे मराठी प्रकाशक हा किमान वितरणावर पुस्तक व्यवसाय करतो. आज महाराष्ट्रामध्ये बघितलं, जी आम्ही आकडेवारी काढली किंवा आम्ही विकतो त्यात ललित साहित्याची 43च दुकानं आहेत अख्ख्या 36 जिल्ह्यामध्ये मिळून.
संपूर्ण महाराष्ट्रात. म्हणजे तुम्ही पुणे मुंबईतली वगळून म्हणताय की संपूर्ण महाराष्ट्र?
नाही नाही धरून
बरं, फक्त ललित साहित्य विकणारी,
हा ललित साहित्य, तुम्ही धार्मिक नाही, MPSC नाही, ती धरू नका, कॉलेजची धरू नका, अशी दुकानं खूप आहेत.
क्रमिक पुस्तकं धार्मिक वेगळी,
पण ललित साहित्य म्हणजे इथे अक्षरधारा धरलं, रसिक धरलं, हे ललित साहित्याची 43 आहेत.
अशी संपूर्ण महाराष्ट्रात अशी 43 आहेत. आणि तुम्ही असं मध्ये काहीतरी आपण बोललो होतो तेव्हा तुम्ही म्हणतात की महाराष्ट्रातल्या 20 जिल्ह्यांमध्ये पुस्तकाचं दुकानच नाही आहे.
महाराष्ट्रातल्या 20 जिल्ह्यामध्ये ललित साहित्याचं एकही दुकान नाही आहे.
नाही, मग जिथं कुठं मिळतात तिथं असे शाळेची मिळतात, कॉलेजची मिळतात आणि मग तिथं हे मिळतं, पण सगळी मिळत नसतील पुन्हा.
हो हो, नाही नाही, म्हणजे तुम्ही आता स्थानिक जर तिथले वाचक आहात आणि तुम्ही सांगितलं की मला अमुक पुस्तक पाहिजे, तेवढ्या तो 2 प्रती 3 प्रती आणून देतो ना, तो स्टॉक करत नाही.
आणून देतो. ओके ओके.
त्याचं दुकानात आणखी 4 पुस्तकं आहेत ललित साहित्याचं, असं होत नाही ना. तर 43च दुकानं आहेत आणि त्यामध्ये 20 जिल्ह्यामध्ये एकही नाही. म्हणजे मराठवाड्याचे, विदर्भाचे जर 10 जिल्हे धरले तर 6 दुकानं आहेत,
संपूर्ण विदर्भातल्या जिल्ह्यात 10-11 जिल्हे, त्याच्यामध्ये 6 दुकान आहेत.
6 दुकानं आहेत आणि त्यातली 3 नागपूरमध्ये.
पण तुम्ही मध्ये काहीतरी 6 महिन्यापूर्वी शरद पवार साहेबांना या विषयावरती काहीतरी भेटला होता, निवेदन दिलं होतं मला वाटतं, सगळे प्रकाशक मिळून काही जण 2.5 वर्षापूर्वी तुम्ही काही जण भेटला होता, त्याचा काय आउटपुट?
2 वर्षापूर्वी, 2.5 वर्षापूर्वी. नाही, काय आलं, म्हणजे पवारसाहेबांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला. म्हणजे आम्ही 7 प्रकाशक मिळून त्यांच्याकडे गेलो होतो, निवेदन दिलं होतं, त्यांनी खूप बारकाईने निवेदन वाचलं, त्याच्यावर आमच्यावर जवळजवळ तासभर चर्चा केली त्यांनी त्या विषयावर. आणि त्याचवेळी त्यांनी त्यांचे जे सेक्रेटरी होते सतीश राऊत, त्यांना सांगितलं की संबंधित खात्याचे मंत्री आणि अधिकारी यांची बैठक बोलवा आणि त्या बैठकीला मी स्वतः हजर राहणार आहे असं सांगून त्यांनी सांगितलं होतं.
हजार असेल
पण पुढे सरकारच कोसळलं आणि ते सगळे गोंधळ ते राहून गेलं. पण त्याही अगोदर आशिष शेलार पुण्यात पद्मगंधाच्या ऑफिसमध्ये प्रकाशकांची त्यांनी बैठक घेतली होती आणि प्रश्न समजावून घेतले होते. काही प्रश्न त्यांनी सत्ताधारी पक्षात नसताना, विरोधी पक्षात असताना ते प्रश्न मांडलेले पण आहेत. सत्तेत असताना सुद्धा त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. शासनाच्या वतीने पुस्तक प्रसार व्हावा यासाठी खूप प्रयत्न केले जातात. म्हणजे शासनाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2 दिवसाचं ग्रंथ प्रदर्शन पण आयोजित केलं जातं. 12,500 ग्रंथालय आहेत सबंध महाराष्ट्रामध्ये.
राज्यामध्ये.
पण त्यातूनही जी पुस्तकं जायला पाहिजेत, वाचकांपर्यंत जायला पाहिजेत, ही का जात नाहीत याचं संशोधन शासनाने
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.